हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे वार आणि आज आहे अमावस्या आहेत आणि आम्ही आता चाललो आहे. आपल्या गावचं यात्रा आहे आज. अमावस्या दिवशी मोठं, खूप मोठं यात्रा असते. आणि आता दुपारचं 2 वाजलेलं आहे, आवरून आम्ही चाललेलं आहे बघा.
सम्राटाने, मी आत्ती, मामा, सगळं चाललंय.
आणि मी, मामा, <laughs> सगळेजण चाललोय आम्ही. आणि गाडीवर या लागल्यात पाठीमागं. आम्ही चालत चाललेलो आहे. सकाळचं काम सगळं आवरलंय, सगळं आवरून देवपूजा झाला. आज अमावस्या होतं, लवकर उठून सगळं आवरलं आमचं.
काय सांगायचं नाही, आमचा नाद करायचं पण नाही.
आणि आज पाऊस नाही आहे बघा, ऊन कडक ऊन पडलेलं आहे म्हणून चाललो आहे आम्ही, नाहीतर आम्ही काही यात्रेला जायचं काय ठरलेलं नव्हतं. आणि सकाळपासून काय पाऊस नाही आहे, म्हटले चला जाऊन येऊया. आता 2 दिवस झाला यात्रा सुरू झालेला आहे, पावसामुळं आम्ही गेलेलो नाही. आज शेवट दिवस आहे, चाललेलो आहे. चला तुम्ही पण आमच्यासोबत. बघा तिन्ही दोघं गाडीवर चालले आहेत आणि सम्राट चालत चाललेलो आहे, गाडी जात नाही म्हणून दोघं एक एकाच सोडून येतात त्यांनी. तिथून 2 किलोमीटर आहे ना सम्राट?
4.
नाही, इथं किनालवरचं 2 किलोमीटर. आम्ही तिथनं 2 किलोमीटर चालत आलो इकडं. जत्रा बघायचा आहे, पाऊस नाही म्हणून चाललो, नाहीतर घरातच बसायचं होतं. आता 3 दिवस झालं जत्रा सुरू झालेला आहे आणि बघा म्हणजे छान छान कार्यक्रम त्यांना असतात म्हणून आम्ही ह्या वर्षीच आहे ह्या जत्राला, म्हणून आज शेवट दिवस आहे, पाऊस पण नाही. चला जाऊन येऊया म्हणून चाललेलं आहे. पाऊस किती झालेला आहे आणि किनार भरलेला आहे. आम्ही चाललोय चिखलात, तसंच कॅनल भरलेला आहे बा. मला सोडून चाललंय
जत्रा जत्रा.
मला सोडून चाललंय होय तुम्ही. जावा जावा, त्यांना सोडून येतो म्हणून रोडवर सोडून येतो, मग त्यांनी गेलेत. मी चाललोय आता एकटी चालत. जत्रेला चाललोय चौघ बघा. चला तुम्ही पण आमच्यासोबत जत्रा बघायला.
आम्ही इकडं मंदिरात आलेलो आहे. आणि इथं बघा, खूप गर्दी होती मंदिरात. आणि नारळ पण घेतलं आम्ही. नारळ घेऊन इथं दर्शन घ्यायला आत चाललेलो आहे आम्ही. आणि आजचा व्हिडिओ खूप भारी आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आपलं गावाकडची देवी आणि यात्रे कसं असतात आणि काय कार्यक्रम असतं, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि हे बघा, आपण लग्नामध्ये ते मांडोळा बांधतोय ते आहे. ते देवीच्या नावाने सगळेजण सुवासिनी संध्याकाळी ते बांधून आरतीचं ताट घेऊन जातात. हे बघा, देवीचे मुकुट आहे. हे मुकुट बांधून ते ज्यांनी पूजा करतात त्यांनी मिरवणूकला घेऊन जातात संध्याकाळी. आणि हे बघा, आतलं म्हणजे आत जायला दरवाजा एवढा बारीक आहे आणि त्यातूनच माणसं जाऊन दर्शन घेऊन येत होते. मग खूप गर्दी होते, तसंच आम्ही पण गेलो. हे बघा, एक लाईन बायकांचं आहे, एक लाईन पुरुषांचा, असं सोडून आत आलेलं आहे आम्ही. बघा, किती मस्त पूजा केली होती त्यांनी. आणि व्हिडिओ करायला ते आत काय आलं नाही, तर तेवढंच स्वातीने व्हिडिओ केलं होतं. ते दर्शन घेऊन इकडं बाहेर आलो आम्ही. आणि इकडं नारळ अगरबत्ती लावायचं होतं. सम्राट इकडे नारळ फोडा लागलाय आणि स्वाती अगरबत्ती लावली. बघा, मंदिर किती छान सजवलेलं आहे आणि मंदिरात पूर्ण मिरवणूक जात्या तिथपर्यंत लाइटिंग केलेलं आहे. इकडं बघा, इथं आठवड्याचा बाजार भरतात, तिथंच हे यात्रा भरलेलं आहे. बघा, हे बघा, हे मोठं खांब आहे. ह्या खांबावर काय संध्याकाळी काय काय कार्यक्रम असतंय ते. हनुमान मंदिर पण आहे. मंदिरात पण तिथं पालखी ते नव्हतं. मंदिर पण किती छान सजवलेलं आहे. बघा, हे हनुमानचं मंदिर आहे आणि इथं प्रसाद पण होतं. यात्रेमध्ये तसंच फिरत फिरत आलो आम्ही. बघा, सगळी म्हणजे सगळ्या वस्तू आल्या होती. यात्रा भरलेली होती आणि बॅगा, भांगडी, कानातलं, हे सगळं स्टेशनरी, भांडी, हे बघा, पूर्ण यात्रा भरलेली होती. आणि आम्ही स्वातीसाठी बघ हातातलं बांगड्या घेतलं. बघा, फुगा पण आलेलं होतं. झोपाळा, ब्रेक डान्स काय आणि जम्पिंग ते सगळं आले होते. मग इथं पोरं खायला काहीतरी मागितलं आणि आम्ही इकडं आलोय.
सम्राट घेतला राईस आणि स्वातीनं घेतलं नूडल्स. नूडल्स खातो म्हणून ते नूडल्स घेतले. आणि आम्ही इकडं तिकडं देवाचा प्रसाद घ्यायला जाणार होतो आणि त्यांनी पुढे गेल्यात. त्यांना पोरासनी तिथं बसून मी आणि ह्यांनी आलो इकडं प्रसाद खायला. बघा, ह्यांनी खुर्चीवर बसल्यात तिकडं, मी इकडं खाली बसलेलो आहे. आणि आता वाजले 4 वाजलेलं आहे. आता देवीची मिरवणूक बाहेर पडत होतं आणि स्वागतासाठी बघा रस्त्यावर रांगोळी काढत होती बायका. इकडे बघा, मस्त इथं रांगोळी काढलेली आहे, बाजूला रांगोळी काढलेली आहे. आणि असं लेझिमचे खेळांना खेळत खेळत देवीची मिरवणूक जात होतं. अजून देवी बाहेर पडायला वेळ होतो म्हणून आम्ही थांबलो होतो. पावसाचं वातावरण पण होतं. आम्ही परत पूर्ण काय ते कार्यक्रम बघितलेलं नाही. आम्ही देवीचे बाहेर पडायचं तेवढं बघितलं आणि तोवर पाऊस आलं म्हणून आम्ही परत गेलो घरला. आणि उशीर होत होतं म्हणून आम्ही थांबलो नाही, नाहीतर रात्री 8 वाजेपर्यंत, 8-9 वाजेपर्यंत कार्यक्रम असते ती. 6 वाजेपर्यंत आम्ही थांबलो आणि परत गेलो आम्ही घरला. घरला गेलो तवर पाऊस खूप मोठा पडलं आणि पावसात घावत होतो, त्यामुळे राहिलो नाही आम्ही. संध्याकाळचा कार्यक्रम पण खूप छान असते म्हणून बाबा सांगत होते. आणि यावर्षीच आम्ही आलेलो आहे यात्रेला. ह्या यात्रा ह्या वर्षीच बघितलेला आहे. आणि देवीची मिरवणूक बाहेर पडत आहे बघा. ते मुकुटा ते पूजा करतात त्यांनी घातलेला आहे आणि त्याने मुकुटा घालून असं गावात सगळं मिरवणूक काढून आणि तिथं जाऊन काय काय करतात ते सगळं बाबा सांगत होतं आम्हाला. देवीची मुकुटा खूप वज असते खरं, त्या पुजाऱ्याने घालून मिरवणूक करतात. बघा हे. आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ छान वाटला तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.